आईसाहेबांना आमच्या जरा बरं वाटत नव्हतं म्हणताना तीन दिवसात आज आंघोळ घातले या. आणि मेकअप बिकअप करून झाले आमचा आईसाहेब काय म्हणल्यात बघा. सगळा मेकअप आवरले आणि आईसाहेब काय म्हणल्यात बघा. काय म्हणलीस?
मला झोप आले बघ.
<laughs> झोपा काय दिलं नाही सोडा, तुम्ही आपलं पुस्तक वाचत बसा म्हटलं. लागलंच आई साहेबांचं हातरून काढून मी आपलं नाश्त्याला मस्तपैकी खिचडी तयार करून घेतलो बघा. आई साहेब म्हटले दह्याशिवाय मी काही खिचडी खाणार नाही म्हणताना दह्याने आलेलो. आणि आपल्या गल्लीतली बारकी पोरं बघा कसलं सोंग काढून बसले. दही आणले आणले आई साहेबांना पहिला ताट करून दिलं नाश्त्याचं. आणि आता म्हणलं आपण बी बारीक मध्ये ताव मारा. नाश्ता करून झाल्यावर लागलाच आपला किचन कट्टा पहिला साफ करून घेतलो. घरातली सगळी बाकीची कामावरून जरा तयार झालो बघा टाकाटाकमध्ये, कारण आमच्या रावल्याच्या मामाला जरा गाडी बघायला जायचं होतो. मामा अगोदरच पुढे गेला, त्याला म्हणलं रावल्याला आपलं कुठं थांबायला नको, डायरेक्ट आपलं जाव्या चल शोरूमला. आठ मिनिटात म्हणजे दहावा वगैरे टाकून शापुरातनं डायरेक्ट आलो बघा शोरूमला. आम्हाला लयच वेळ झाला, त्यामुळे मामा इथं वाडा बघत थांबले बघा उन्हात. आले आले मामानं आपली गाडी चॉईस केली आणि कलर पाहिजे होता म्हणताना गोडाऊनला गेलो बघायला. चर्चा करून झाल्यावर ग्रे कलरची शाईन भावानं बुकिंग केला आपल्या मामाने. कागदपत्राची बी लागली सगळी कामं आपल्या आवरून घेतली. सगळं झाले म्हटलं आता गाडीवर नाव बी टाकून ठेवा आमच्या मामाचे. सगळं झाल्यावर मामा काय म्हणला बघा,
हो नो, जयदीपमुळे गाडी झाली माझी.
सगळं आवरून मामाला आपला लिंबू सोडायला पाडला बारीक मध्ये. आणि रावल्याला म्हटलं
चलो चलो.
घरात आल्या आल्या आमच्या आई साहेबांना आणि खायची इच्छा झालेली म्हणताना पावशेर चिकन आणलं आणि जुळणा करून घेतलो बघा लगेच. आणि मदत करायला आपल्या आई साहेब होत्या, त्यामुळे आपल्याला काही लय वेळ लागलाच नाही.
इकडे बघ, इकडे बघ.
अर्ध्या तासात म्हणजे आपलं चिकन शिजून रेडी झाले. आता एवढ्या मेहनतीने केल्यावर म्हटलं टेस्ट बी करून बघतो जरा. एकंदर भारी झाले भावानं. भेटूया पुढच्या व्हिडिओ.